महाराष्ट्राच्या विधानसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसामान्य जनतेसाठी, विशेषतः महिलांसाठी लाभदायक विविध योजनांचा अर्थसंकल्प बजेट सादर करण्यात आला. शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं शिवसेना मध्यवर्ती कार्यालयामध्ये आनंदोत्सव यावेळेस साजरा करण्यात आला. ढोल ताशा वाजवून, एकमेकांना पेढे वाटून आणि ढोलच्या तालावर नाचून फुगडी खेळत महिलांनी आनंद उत्सव साजरा केला. महिलांसाठी विशेष बजेट मांडण्यात आलं असून याचा फायदा सर्वसामान्य गृहिणींना होणार असल्यानं विशेष आनंद व्यक्त केला गेला आहे.
आज मला असं वाटतं की सामान्यांमधला मुख्यमंत्री झाल्यानंतर काय निर्णय होऊ शकतात त्याचा प्रत्यय काल आलेला आहे. कारण पहिल्यांदा एकदा महाराष्ट्राचं जे ज्याला आपण म्हणतो की बजेट होतं, हे बजेट महिला प्रणित झालेलं आहे. आमच्या महिला भगिनींसाठी म्हणजे जन्मापासून त्यांच्या शिक्षणापासून त्यांच्या लग्नांपर्यंत विविध योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केल्या आहेत. आणि म्हणून आज आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं मोठा जल्लोष होतो आहे. आपण बघतात की ढोल ताशांच्या गजरात सगळेजण आनंद व्यक्त करतायत, कारण त्या प्रत्येकाला वाटतं आहे की आता हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं आमचा आहे. आणि म्हणून आज हा जो एक वेगळा उल्हास, एक वेगळा उत्साह आपण बघतोय, हे त्याचं प्रतीक आहे. यासाठी अत्यंत कमी कागदपत्र आहेत. एक तर तुमचा आर्थिक उत्पन्नाचा दाखला आहे, तुमचा आधार कार्ड ज्याला आपण म्हणतो की तुमचा रेसिडेन्शियल प्रूफ आहे, आणि याची 1 जुलैपासून सुरुवात होणार आहे. त्यामुळे यासाठी काय कुठे थांबण्याची सुद्धा आवश्यकता नाही. सगळ्यात महत्त्वाचं नुसता घोषणा नाही तर बजेटमध्ये हेड पकडला आहे, त्यासाठीचा निधी पकडला आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री जे बोलतात ते करतात आणि ते आता महाराष्ट्र अनुभवेल.
आम्ही अतिशय आनंदी आणि उत्साही झालो आहे. आम्हीच नाही, सर्व महाराष्ट्रातील महिला, भगिनी, युवती यांच्यासाठी खरंच जसं एक मोठा भाऊ, वडील जे आपल्या कुटुंबातील महिलेचा आणि मुलीचा विचार करता, असंच कुटुंबासाठीचा विचार करणारे आमचे संवेदनशील आदरणीय व्यक्तिमत्व असलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काल उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब या सर्व महायुतीच्या सरकारने काल अर्थसंकल्पामध्ये जी महिलांसाठी, युवतींसाठी, मुलींसाठी, म्हणजे एक मुलगी जन्माला आल्यापासून तर ती वयोवृद्ध होण्यापर्यंत, मग त्याबरोबर त्यामध्ये तिचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, तिचा स्वतःचा आर्थिक विकास असेल, महिलांचं आर्थिक सक्षमीकरण असेल, हा सर्वांगीण विकास करून विकासासाठी जी उपाययोजना असते ती आर्थिक उपाययोजना कशी करता येईल आणि प्रत्येक महिला आर्थिकदृष्ट्या कशी कशी सक्षम होईल या दृष्टीने आमचा विचार आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी केला. याबद्दल सर्व महिला भगिनींच्या वतीने परत एकदा मुख्यमंत्र्यांचे महायुतीचे खूप खूप आभार मानते, कारण आज अभिमानाची गोष्ट आहे की आज वर्तमानपत्र उघडल्यानंतर सुद्धा वर्तमानपत्रामध्ये ही बातमी आहे की जास्तीत जास्त महिलांचा विचार या अधिवेशन काळामध्ये केला गेला आणि महिलांसाठी ज्या योजना नुसत्या जाहीर न करता त्या योजनांसाठी निधीची तरतूदसुद्धा केल्या गेली. कारण आपण बघतो आतापर्यंत फक्त योजना जाहीर व्हायच्या, पण प्रत्येक योजनेबरोबर निधीची तरतूदसुद्धा झाली आहे आणि ही आमच्या महिलांसाठी, समस्त महिलांसाठी अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
या आनंद उत्सव सोहळ्याप्रसंगी प्रियांका जोशी, योगिता गायकवाड, राणी गवळी, श्रद्धा बोठाळ गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, संजय गोसावी, नंदेश ढोले, रामदास आहिरे, आकाश उगले, कल्पेश पिंगळे, रितेश साळवे, दर्शन चंदाने हे यावेळेस हजर होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.